नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या दुष्काळी अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे, युद्ध पातळीवर काम सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते कोणते 15 जिल्हे आहेत की जे की त्या 15 जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानाच्या याद्या सुरू आहेत, त्या 15 जिल्ह्यातील कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदान येणार, याचबरोबर हेक्टरी रक्कम किती येणार, याचबरोबर मित्रांनो जवळपास त्या 15 जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, हे अनुदान कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, त्यासाठी शेतकऱ्यांना काय करायचं आहे आणि याच्या संदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण 15 जिल्ह्यातील तालुका निहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 15 जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे. तलाठी स्तराच्या माध्यमातून तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा मंडळ अधिकारी असतील यांच्या माध्यमातून युद्ध पातळीवर दुष्काळी अनुदानाच्या याद्या प्रसिद्ध करणे सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील याद्या बनवण्याचं काम सुरू आहे. याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील मालेगाव असेल, सिन्नर असेल किंवा येवला असेल या तिन्ही तालुक्यातील 2,51,675 शेतकऱ्यांना 248 कोटी रुपये अखेर दुष्काळी अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि याच्या याद्या फायनल झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना VK number आणि KYC करून त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे दुष्काळी अनुदान जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील 64,492 शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे सुरू आहे आणि हे दुष्काळाचं अनुदान आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील 64,492 शेतकऱ्यांना याचं अनुदान याचं वितरण होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो तिसरा महत्त्वाचा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील 51,258 पात्र शेतकरी बांधवांना दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. याची याद्या सुद्धा बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सध्या प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, चौथा महत्त्वाचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील 84,471 शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे सुरू आहे. शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर याचबरोबर त्यांचे आधार नंबर, मोबाईल नंबर घेणे सुरू आहे आणि युद्ध पातळीवर KYC युद्ध पातळीवर याद्या बनवण्याचं काम आता या प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. एकंदरीत नाशिक विभागातील 4,54,896 शेतकऱ्यांच्या याद्या बनवण्याचं काम सध्या सुरू आहे आणि हे लवकरच काम पूर्ण होऊन शेतकऱ्यांना KYC करण्यात येईल आणि KYC केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील लोणार आणि बुलढाणा या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दुष्काळी अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे. शेतकऱ्यांचे Aadhaar number, mobile number, account number घेणं सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 55,844 शेतकरी, लोणार तालुक्यातील 70,084 शेतकरी अशा पद्धतीने नुकसान भरपाईचे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 1,02,515 पात्र शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान भेटणार आहे. याचबरोबर सोयगाव तालुक्यातील 33,818 पात्र शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना याच्यामध्ये दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील याद्या बनवणे सुरू आहे. शेतकऱ्यांचे Aadhaar number, mobile number, account number घेणं सुरू आहे. त्याच्यामध्ये भोकरदन तालुक्यातील 1,09,680 शेतकरी, जालना तालुक्यातील 91,492 शेतकरी, अंबड तालुक्यातील 97,728 शेतकरी, याचबरोबर मंठा तालुक्यातील 58,848 शेतकरी आणि बदनापूर तालुक्यातील 49,510 शेतकरी या जालना जिल्ह्यातील 1,56,576 शेतकऱ्यांच्या KYC sorry याद्या बनवणे सुरू आहे. आणि याद्या बनवल्याच्या नंतर VK number शेतकऱ्यांना देऊन CSC केंद्र चालकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची KYC करण्यात येईल आणि KYC झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर आणि आंबेजोगाई अशा अनुक्रमे तिन्ही तालुक्यातील याद्या बनवणे सुरू आहे. वडवणी तालुक्यातील 33,529, धारूर तालुक्यातील 43,304, आंबेजोगाई तालुक्यातील 72,170 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण बीड जिल्ह्यातील 1,49,003 शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 48,017 शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 37,937, 37,933, धाराशिव तालुक्यातील 92,129, याचबरोबर लोहारा तालुक्यातील 34,197 आणि एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील 1,64,259 शेतकऱ्यांच्या दुष्काळी अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर हे पाचही तालुक्यातील याद्या बनवणे सुरू आहे. ज्यामध्ये बारामती तालुक्यातील 45,461, शिरूर घोडनदी तालुक्यातील 55,167, याचबरोबर दौंड तालुक्यातील 62,711, इंदापूर तालुक्यातील 29,778, याचबरोबर पुरंदर सासवड तालुक्यातील 56,360 पात्र शेतकरी बांधवांना एकूण पुणे जिल्ह्यातील 2,49,484 पात्र शेतकरी बांधवांच्या याद्या बनवण्याचं काम तलाठी स्तराच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्हा सर्वात जास्त नुकसानग्रस्त आहे आणि अशा पद्धतीने एकूण सोलापूर जिल्ह्यातील 5,49,849 पात्र शेतकऱ्यांना 689 कोटी रुपये दुष्काळी अनुदान सर्वात जास्त या जिल्ह्याला दुष्काळी अनुदान भेटणार आहे. ज्यामध्ये बार्शी तालुक्यातील 41,963 शेतकरी, माळशिरस तालुक्यातील 1,23,980 शेतकरी, याचबरोबर सांगोला तालुक्यातील 1,19,342 शेतकरी, करमाळा तालुक्यातील 1,09,913 शेतकरी आणि माढा तालुक्यातील 1,24,651 शेतकरी आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त पात्र शेतकरी संख्या 5,49,849 आणि या शेतकऱ्यांना 689 कोटी रुपये वितरित करण्याकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. याचबरोबर यांच्या याद्या सुद्धा बनवणे युद्ध पातळीवर सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील 81,456 शेतकरी, खंडाळा तालुक्यातील 38,936 शेतकरी, एकंदरीत सातारा जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानासाठी 1,20,392 शेतकऱ्यांच्या याद्या आता बनवणे सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दोन तालुके, याच्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील 17,344 शेतकरी, याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील 16,713 शेतकरी आणि एकूण कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे, दुष्काळी अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुका, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज या चारही तालुक्यातील 77,140 शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाच्या याद्या बनवणे सुरू आहे. ज्यामध्ये शिराळा तालुक्यातील 35,227 शेतकरी, कडेगाव तालुक्यातील 17,021, याचबरोबर खानापूर विटा तालुक्यातील 14,455, मिरज तालुक्यातील 9,470 आणि एकूण सांगली जिल्ह्यातील 76,140 शेतकऱ्यांना दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर पुणे विभागातील पुणे जिल्हा, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या सर्व जिल्ह्यातील पुणे विभागातील 9,99,922 पात्र शेतकऱ्यांना 932 कोटी 17 लाख रुपयाचा निधी वितरित करण्याकरिता मान्यता देऊन या सर्व जवळपास संपूर्ण राज्यातील 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या बनवणे सुरू आहे. आणि एकंदरीत या 22,34,934 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,443 कोटी 22,71,000 रुपयाचा निधी जमा केला जाणार आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, ते बागायत पिकासाठी जवळपास 27,500 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान जमा केलं जाणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर दुष्काळी अनुदानासाठी हे अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता अनुदान सध्या मंजूर करण्यात येणार नाही, कारण की मित्रांनो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे. त्यामुळे कोणत्या जरी निवडणुकीची आचारसंहिता लागलेली असेल किंवा राज्य किंवा केंद्राच्या माध्यमातून कोणताही GR निर्गमित करण्यात येत नसतो आणि करताही येत नाही. त्यामुळे मित्रांनो, आता उर्वरित दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना, म्हणजे उर्वरित म्हणजे 1021 महसूल मंडळे, 220, 224 अशा दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या महसूल मंडळांना ही लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता संपल्यावरच राज्य सरकारच्या माध्यमातून या शेतकऱ्यांसाठी एक दुष्काळी अनुदान पॅकेज जाहीर करण्यात येईल, GR सुद्धा निर्गमित करण्यात येईल. परंतु सध्या तरी या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान वाटप सुरू आहे, कारण की GR याच्या अगोदरच लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर निर्गमित झाल्यामुळे हे अनुदान वाटप करण्याकरिता आचारसंहितेचा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, त्यामुळे हे अनुदान वाटप होणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील दुष्काळी अनुदानासंदर्भात छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.